असे हे तळताना चौपट फुलणारे साबुदाण्याचे पापड अगदी सहज आपण बनवू शकता. वर्ष 2 वर्षापर्यंत अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. आणि हे करताना आपण साबुदाणा किती घ्यावा, कितपत भिजवावा, पाणी किती घालावे, सोबतच पापड करताना म्हणजे साबुदाणा भिजवताना पाण्याचं प्रमाण काय घ्यायचं म्हणजे आपले पापड तुटणार नाहीत, या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ बघून तुम्ही सहज हे पापड बनवू शकता. तळल्यानंतर हे पापड एवढे सॉफ्ट होतात की आपण अगदी सहज ओठाने सुद्धा तोडू शकता. भाजूनसुद्धा किंवा मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा हे पापड तुम्ही भाजून खाऊ शकता. लहान मुलांना एखाद्या वेळेस नाश्ता म्हणून देऊ शकता. आणि विशेष म्हणजे फक्त एक साहित्य वापरून आपण हे बनवले आहेत. चला तर वेळ न घालवता हे पापड कसे बनवायचे ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे पांढरे शुभ्र, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे साबुदाणा पापड बनवण्यासाठी इथे मी 4 ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ 2 वेळा धुवून घेतला. त्यानंतर अगदी अर्धा इंच पाणी वर राहील एवढं पाणी घालून हा साबुदाणा रात्रभर मी छान असा भिजत ठेवलेला होता. बघा, भिजून साबुदाणा असा मोकळा मोकळा तयार आहे. हे पापड करण्यासाठी अशा पद्धतीचा साबुदाणा घेतला तर पापड अगदी परफेक्ट होतात, पाण्याचं प्रमाण चुकत नाही. तर या ग्लासने मी हे साबुदाणा आणि पाणी मोजून घेतलेलं आहे. आता इथे गॅसवर आपण एक पातेलं ठेवलं आहे, शक्यतो जाड बुडाचं पातेलं घ्यायचं. त्यामध्ये आपण साधारण 6 ग्लास पाणी घालणार आहोत. 4 ग्लास साबुदाण्यासाठी 6 ग्लास पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. यामध्ये हे पापड जास्त पातळही होत नाही आणि जाडही होत नाही. गॅसची फ्लेम हाय करून आपल्याला हे पाणी उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण हा भिजत घातलेला साबुदाणा एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये जे गोळे झालेले आहेत ते या प्रकारे हाताने छान असे प्लेन करून घ्यायचे आहेत. साबुदाणा स्वच्छ 2 वेळा धुवून भिजू घातल्यामुळे यातील स्टार्च कमी होतं आणि छान असे पांढरे शुभ्र असे पापड हे तयार होतात. इथे पाणी आपलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. या प्रकारे आपण एक ताट यावर झाकण ठेवलेलं होतं. आता छान कडकडीत या पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा या प्रकारे थोडा थोडा करून घालायचा आहे. एकदम घालायचा प्रयत्न केला तर साबुदाणा टाकताना पाणी बाहेर उडू शकतं. आता थोडं मध्येच चमच्याने आपल्याला हा साबुदाणा हलवून घ्यायचा आहे.
कारण तळाशी जर साबुदाणा चिकटला तर मग गुठळ्या होऊ शकतात. आता या पद्धतीने बघा साबुदाणा यामध्ये पटकन मेल्ट होतो, कारण पाणी गरम आहे आणि साबुदाणा छान रात्रभर भिजलेला आहे. आता उरलेला साबुदाणासुद्धा आपण यामध्ये घालूया. असा 2 टप्प्यांमध्ये आपण साबुदाणा घातल्यामुळे तळाशी साबुदाणा लागण्याची भीती कमी होते. या पद्धतीने आपल्याला एकसारखा चमचा या प्रकारे चालवत राहायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, जेणेकरून साबुदाणा तळाशी लागणार नाही. या पद्धतीने केले जाणारे हे साबुदाण्याचे पापड अप्रतिम होतात. यातच आपण पोहे खाण्याच्या चमच्याने 5 चमचे मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साबुदाणा छान रात्रभर भिजलेला असल्यामुळे हे पापडांचं जे मिश्रण आहे हे तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही. जोपर्यंत आपण चमच्याने हलवतोय तोपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. या पद्धतीने एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. आता तुम्ही हळूहळू बघत असाल की यावर तकाकी येत चाललेली आहे. झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण शिजवून घेतलेलं आहे मिश्रण. आता इथे बघा या साबुदाण्याची तकाकी अगदी वरती आपल्याला साईप्रमाणे दिसत आहे. इथे मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. बघा गॅसची फ्लेम आपण इथे मीडियम टू लो केलेली होती, म्हणजे पातेलं तळाशी लागणार नाही यासाठी. बघा आता हे मिश्रण पापड बनवण्यासाठी अगदी परफेक्ट आहे का हे पाहण्याच्या 2 पद्धती मी सांगणार आहे. या प्रकारे बघा आपण चमचात घेऊन या प्रकारे जर मिश्रण सोडलं तर असं एकतारसारखं व्हायला हवं, म्हणजे छान असं चिकट आपलं हे पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं. आता तरीसुद्धा इथे बघा आपल्याला या पद्धतीने 5 मिनिटांपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व मी यासाठी सांगत आहे की हे मिश्रण जर आपलं व्यवस्थित तयार झालेलं नसलं तर याचे जे पापड असतात ते काढतानाच तुटतात, म्हणजे पापडांचे तुकडे पडतात. त्यामुळे ह्या 2 गोष्टी तुम्ही जरूर लक्षात घ्यायला हव्यात. पापडाचं मिश्रण तयार आहे की नाही हे पाहण्याची दुसरी पद्धत म्हणजे या प्रकारे बघा पातेल्याच्या कडेवर हे जे मिश्रण आहे ते असं वाढल्यासारखं आपल्याला दिसायला हवं, म्हणजे आपलं हे मिश्रण पापड बनवण्यासाठी तयार आहे असं समजायचं. आणखी एक तिसरी पद्धत बघूया. एका प्लेटवर आपल्याला हे मिश्रण असं घालायचं आहे. हे आपोआप पसरतं आणि यामध्ये आपल्याला चिकटपणा दिसतो. बघा अजिबात असं पाण्यासारखं वाटत नाही, म्हणजे आपलं हे मिश्रण पापड घालण्यासाठी एकदम रेडी आहे. आता बघा छान अशी उकळी आलेली आहे मिश्रणाला. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. यात आपण आवडीनुसार जिरंसुद्धा घालू शकता, परंतु जिऱ्याने हे पापड छान पांढरे शुभ्र न होता थोडेसे पिंगट रंगाचे होतात. आता इथे आपण टेरेसवर आलेलो आहोत. एक कॉटनचा बेडशीट आपण इथे घातलेला आहे आणि त्यावर एक चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे. आता यावर आपल्याला अगदी पटापट हे पापड असे चमच्याच्या मदतीने घालायचे आहे.
मिश्रण जसजसं थंड होतं तसतसं घट्ट होतं, त्यामुळे थोडं गरम असतानाच या प्रकारे अगदी पटापट हे पापड घालायचे आहे. हवं तर आपण एखाद्याची मदतसुद्धा यासाठी घेऊ शकता, म्हणजे पापड घालणेसुद्धा अगदी पटकन होईल, मिश्रण घट्ट होणार नाही. असं एक चमचा मिश्रण जरी आपण घातलं तरी हे पापड आपोआप पसरतात आणि व्यवस्थित जाडीचे हे पापड तयार होतात. हे पापड करताना आपण 4 ग्लास साबुदाण्यासाठी 6 ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि जर आपण यामध्ये थोडं जास्त पाणी घातलं तर हे पापड जास्त पातळ होतात, म्हणजे तळताना तेवढे जास्त फुलत नाही, परंतु तसे पापडसुद्धा छान असे नरम होतात. म्हणजे एखाद्या वेळेस जर आपल्याच्याने पाणी जास्त घातलं गेलं तर त्यासाठी मी ही बाब तुम्हाला सांगत आहे. आता बघा, हे पापड आपल्याला 2 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर असे काचासारखे हे पांढरे शुभ्र असे पापड तयार होतात आणि खायला अप्रतिम, अगदी खुसखुशीत, अगदी ओठाने खाता येईल असे तयार होतात. हे पापड जरी आपण फक्त मीठ घालून बनवलेले असले तरी आपल्या चवीनुसार आपण यावर तिखट भुरभुरू शकता आणि उपवास नसेल तर वेगळा चाट मसाला वगैरे टाकूनसुद्धा हे पापड तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. तर अशा पद्धतीचे बघा तिपटीने फुलणारे हे साबुदाणा पापड तुम्ही यावर्षी नक्की करून बघा. आणि यासारख्याच वेगवेगळ्या वाळवण रेसिपीज आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहेत. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या रेसिपीजसुद्धा तुम्ही नक्की बघा, त्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला नक्की आवडतील. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही recipe पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.